नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण दिलासादायक ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण आज आपल्या मुख्य बातमीकडे वळूया आणि स्पष्टीकरण करूया. आजची मोठी बातमी आहे, आजची मोठी खुशखबर, कर्मचाऱ्यांसाठी मोठा दिलासा, पेन्शन धारकांना सरकारकडून आनंदाची भेट, आले नवीन अपडेट 5 नोव्हेंबर 2025 या संदर्भामध्ये स्पष्टीकरण करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, कर्मचाऱ्यांच्या आणि पेन्शन धारकांसाठी केंद्र सरकारकडून आनंदाची भेट. कर्मचाऱ्यांच्या व पेन्शन धारकांच्या संदर्भातील ही आनंदाची भेट जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत हमखास पहा. चला तर करूया आजच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवाराला शेअर करून लाईक करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. कर्मचाऱ्यांसाठी मोठा दिलासा संदर्भात सरकारकडून पेन्शन धारकांना आनंदाची भेट याबाबत सविस्तर माहिती या व्हिडिओतून आपण पाहूया. केंद्र सरकारने देशातील कोट्यावधी केंद्रीय कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना मोठा दिलासा दिला आहे. तर सरकारने स्पष्ट केले आहे की एकदा वेतन किंवा पेन्शन निश्चिती करण्यात आलेली असल्यानंतर वेतन आणि पेन्शन किंवा कुटुंब पेन्शन केवळ लेखनात किंवा गणनेत त्रुटी आढळल्याशिवाय कमी केली जाणार नाही. म्हणजे गणनेत एखादी वेतन निश्चिती करताना त्रुटी दिसून आली तर ती कमी केली जाणार नाही. तर ही नवीन तरतूद कर्मचारी आणि लोक तक्रार पेन्शन विभाग मंत्रालयाच्या अंतर्गत येणाऱ्या पेन्शन किंवा पेन्शन कल्याण विभागाने म्हणजे DOPPW यांनी स्पष्ट केले की 30 ऑक्टोबर 2025 रोजी महत्त्वपूर्ण आदेश जारी केला. नव्या नियमानुसार जर कोणत्याही पेन्शनमध्ये किंवा कुटुंब पेन्शनमध्ये 2 वर्षानंतर काही चूक आढळली आणि ती दुरुस्त करण्यापूर्वी DOPPW यांच्या लेखी मंजुरी घेणे बंधनकारक राहील. तसेच विभागाने असेही स्पष्ट केले की आपल्या परिपत्रकात असे स्पष्ट म्हटले आहे की एकदा पेन्शन अंतिम स्वरूपात मंजूर झाल्यानंतर किंवा CCM pension rule 2021च्या नियम 6(1 नुसार सुधारित झाल्यानंतर केवळ क्लेरिकल चूक आढळल्यास ती पेन्शनधारकांच्या तोट्याच्या दृष्टीने बदलली जाऊ शकते. विभागाने यापुढे असेही स्पष्ट केले की जर ही चूक पेन्शन निश्चित झाल्यानंतर 2 वर्षाहून अधिक काळानंतर आढळली तर DPPW च्या पूर्व परवानगीशिवाय त्या पेन्शनमध्ये कोणतीही कपात केली जाणार नाही. आणि अनेक वेळा निवृत्तीनंतर अनेक वर्षांनी अनेक विभागामार्फत गणनेतील त्रुटीचे कारण देत पेन्शन कमी करत असे आणि वसुलीचे आदेश पाठवत असे. आता ही पद्धत पूर्णपणे थांबवली जाणार आहे आणि बंद केली जाणार आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much for watching this video.